काय काय जेवाय आज? आ ए काय जेवण दादा आज मस्त सांग बरं. मेथीची भाजी, दोडक्याची भाजी, तर गुळ पण घेतलाय खायला, आहे का नाही? बोला जेवायला युट्यूब फॅमिलीला आपल्या बोल ना.
या जेवाय.
काय काय केलंय सांग.
बनणार.
चाललंय जेवण दोघांचं. आणि इकडं दोडका, दोडक्याची भाजी, मेथीची भाजी, भाकरी चाललेली आहे त्या उपास सोडायला श्रावणीच्या. आज श्रावणातला पहिला सोमवार, पहिले श्रावणी आजी मस्तपैकी जेवायला केले. आणि आपल्या मसाल्याची भाजी, ही परवा केलेल्या मसाल्याची भाजी बघा कशी येते. दोडक्याची भाजी अशी दिसते भाजी. ही अशी आपल्या मसाला बसवून केलेली भाजी बघा, मस्त अशी झणझणीत आणि अशी तर्री आली. हा कसं आहे, मस्त. तर आता सोडायचा उपास छानपैकी. आणि श्रावण आजचा पहिला श्रावण आणि श्रावण लागलेला त्याच्यामुळं उपास चालू आणि आता उपास सोडायचा. पोरांचं चाललं इकडं जेवण. तर छोटासाच व्हिडिओ छानसा. आणि मसाल्याच्या ऑर्डर टाका, आपला मसाला आहे. आणि आपला उन्हाळा पावसाळा म्हणजे 12ही महिने आपला मसाला कधीही मागवा, अवेलेबल असतोय. आता तुम्ही म्हणचाल व पावसाळा चालू झाला आहे ताई कसा मसाला, तर मसाला असतो, मसाला आपल्याला करायलाच लागतो. जे नेहमीचं गिऱ्हाईक आहे ते आपल्याकडूनच घेते, त्याच्यामुळं मसाला करायलाच लागतो. तर मसाल्याच्या भाज्या तर तुम्ही बघताय, आपल्या मस्तपैकी भाज्या तरीही येते आपल्या भाज्यांना, त्याच्यामुळं टाका ऑर्डर आपल्या नंबरवर 9673437363 ह्या नंबरवर ऑर्डर करा. आणि काय समस्या असेल तर फोन करत जावा, या नंबरवर करा फोन. आणि ज्यांना मसाला पाहिजे त्यांनी व्यवस्थित ॲड्रेस पत्ता टाका, पिनकोड टाका, म्हणजे व्यवस्थित आपल्या तुमच्या घरी आपला मसाला घेईल. त्याच्यामुळं तर असू द्या, हे परवा केलेला आपले बाहेर मसाला आहे, त्याची भाजी आहे बघा.
डोळे झाकून एकदम टाकायचं ना, आपल्या ताईवर विश्वास ठेवायचा. तर असू द्या, आता जेवण करते थोडंसं, उपास असल्यामुळे भूक लागली, तर छोटासाच व्हिडिओ काढते. बघा आणि कसा वाटतो व्हिडिओ सांगत जावा आणि नक्की आपल्या मसाल्याला ऑर्डर टाका आणि कोणाला पाहिजे असेल तरी सांगा कमेंटमध्ये. तर इथंच थांबवते व्हिडिओ. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.